हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो बघा, आज सकाळी सकाळी आम्हाला किती गोड असं सरप्राईज मिळालं. आज मम्मी पप्पा चिवला घेऊन आमच्याकडे आले होते आणि पहिल्यांदाच चिऊ माझ्याकडे आली खरं तर. आणि 3-4 दिवसापूर्वी पप्पा पारसला आलेले तेव्हा पिहू खूप रडला होता, त्याला पप्पासोबत जायचं होतं, पण त्याची एक्झाम चालू असल्यामुळे मी जाऊ दिलं नव्हतं. तर आज संडे असल्यामुळे मग पप्पा चिवलाच पिहूला भेटायला घेऊन आलेत आणि त्यांना शेगावला दर्शनालाही जायचं होतं, त्यामुळे ते फार कमी वेळेसाठीच आले होते, कारण शेगावला संडे असल्यामुळे ना दर्शनाला फार वेळ लागतो, त्यामुळे सकाळीच 8-8:30 वाजता ते आले होते आणि लगेच निघूनही गेले. पण मुलं मात्र खूप म्हणजे खूप खुश झालेत खूप. आणि आज संडे असल्यामुळे आम्हीही बाहेर जायचा प्लॅन जरा केला होता, कारण घरी राहून राहून मुलं ना बोर होत असतात. त्यांचं चालू होतं कुठेतरी घेऊन चला. तर गावी जायचं ठरलं होतं आमचं, पण गावी जाणं मग कॅन्सल झालं. आणि बाहेर कुठे फिरायला जायचं तर पावसाचं वातावरण वगैरे होतं, तर ते पण नको बोलत होते. तर फायनली मग आम्ही अकोल्याला आलोत. अकोल्याला मधल्या जाऊबाई राहतात त्यांच्याकडे आलोत. छान गप्पा गोष्टी केल्यात, बराच वेळ घालवला इथे 2-3 तास. आणि त्यानंतर आम्हाला डीमार्टलाही जायचं होतं. तर बघा, तुम्हाला ना जाऊबाईंच्या घराचा अगदी छोटासा टूर देते. तर ही बघा किचन आहे. म्हणजे यासाठी टूर देत आहे माहीत आहे का, म्हणजे 500 स्क्वेअर फूट जागेमध्ये त्यांनी 3 रूम बांधलेले आहेत आणि खूप व्यवस्थित घर निघालेलं आहे इतक्या छोट्या जागेत पण. तर बघा ही किचन आहे आणि जाऊबाईंची पण किचन क्लिनिंगचं काम जे आहे झालेलं आहे. आणि आज त्यांनी पितरांना जेवू घातलं, तर इथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आणि बघा बाजूलाच लॅट्रिन आणि बाथरूम आहे आणि त्याच्या समोरासमोरच बेडरूम आहे. रूम पण छान आहे, फार छोटं नाही आणि मोठं पण नाही. आणि ही आहे लिव्हिंग रूम. त्यांनी कलरनं खूप छान ब्राईट केलेले असल्यामुळे ना छोटं जरी असलं ना घर तरी छान असं मोठं दिसतं. आणि लिव्हिंग रूममध्ये दादा बसलेले होते, त्यामुळे मी लिव्हिंग रूमचा फक्त तोच पार्ट तुम्हाला दाखवला. दादा झोपलेले होते सॉरी, त्यामुळे. आणि बॅक साईडला मात्र भरपूर जागा आहे. आणि ना त्यांनी इथे छान गार्डन तयार केलं होतं, पण इथे माकडांचा इतका त्रास आहे अगदी, म्हणजे दुसरं तर काही लावताच येत नाहीत फळं झाडं वगैरे, पण साधे हे गुलाबाचे झाडं आहेत ना त्याच्या पण कड्या आणि फुलं सर्वच खाऊन घेतात.
त्यामुळे आता त्यांचं गार्डन जरा असं ओसाड झालेलं आहे. पण तरी त्यांनी झेंडूची फुलं पुन्हा इथे भाजीपाला लावला होता बघा, तोही माकडांनी खराब केला. आणि इथे गुलाबाची 4-5 झाडं आहेत, तर माकडं एकही फुल ठेवत नाही. आणि आता 1-2 आहेत, तर हे आमचं माकड बघा, त्याने सर्व होते नव्हते फुलं कड्यांसहित तोडलेत. आणि मला म्हणत होता, मोठी मम्मी बघ बरं किती छान फुलांची झाडं लावते, तू तर लावतच नाही. तर त्याला ते गुलाबाचे फुलं फार आवडलेत, पण तोडता येत नव्हते तरी त्याने तोडलेत. आणि बघा हे असं मस्त ना वापरायला मोठी जागा आहे आणि स्वतःचं घर असलं ना खरंच मला ही गोष्ट आवडते की छान आपल्याला पाहिजे तसं ना अंगण ठेवता येतं. आता या फ्लॅट सिस्टीममध्ये समोर पॅसेज असतात थोडेफार, पण त्यामुळे ना अंगणाची मजाही येत नाही. आणि आमचं तर आता रिटायरमेंटपर्यंतच आयुष्य हे फ्लॅटमध्येच जाणार आहे. सो जाऊ देत. पण बराच वेळ गप्पा गोष्टी केल्यात आणि फायनली आम्ही निघालोत आता. आणि आता फार वेळ झालेला होता, 5 वाजलेत होते आणि तरी मुलांचं चालू होतं की आम्हाला डीमार्टमध्ये जायचंच आहे. त्यामुळे आत्ता आलेलो आहोत आम्ही डीमार्टमध्ये. आणि डीमार्टमध्ये आल्यावर ना काही घेऊन देऊ की नको देऊ, पण असं फिरून आलं, सर्व गोष्टी बघितल्यात, प्राईस बघितली ना तरी जरा बरं वाटतं. आणि डीमार्टमधनं घेतलं आम्ही थोड्याफार वस्तू. त्यानंतर मस्त आईस्क्रीम खाल्ली आणि पुन्हा निघालोत घरी यायला. कारण तुम्हाला दाखवते बघा वातावरण कसं झालेलं होतं, खूप आभाळ आलं होतं आणि थोडंफार पावसाचे थेंब पण लागले होते. सो तिथे आम्ही काही पॉपकॉर्न वगैरे खाल्लेत, आईस्क्रीम खाल्ली आणि निघालो घरी यायला. आणि घरी येता येताना म्हणजे आभाळ इतकंही नव्हतं, पण 15 मिनटात तुम्हाला दाखवते बघा असं अगदी अंधारून आलं. आणि मध्ये आम्हाला 1-2 ठिकाणी थोडा थोडा पाऊसही लागलाच आणि भीती फार वाटत होती, कारण ना विजा खूप होत होत्या. आणि डीमार्टमध्ये घेतलं खरंच फार काही तर घेतलंच नाही, पण विनाकारण टाइमपास केला म्हणून ना थोडं थोडं ओरडा पण मिळत होता रस्त्याने, की मी बोलत होतो ना की चला चला चला. मग खूप सारा ओरडा खाल्ला आणि फायनली थोडे थेंब लागत होते ना, तर इथे एक छोटीशी हॉटेल होती, तर तिथे आम्ही पाणी प्यायला थांबलो. आणि तिथे ना छान झोपाळा होता, सोबत बंगडी पण होती, त्यामध्येच आम्ही सर्वजण बसलोत. पाऊस म्हणजे बंदच झालेला होता. आता पाऊस चालू असता तर असं झाडावर बांधलेल्या झोपाळ्याखाली तर थांबलोच नसतो आम्ही, पण पाऊस थांबलेला होता आणि विजा होत नव्हत्या, त्यामुळे मस्त अर्धा तास ना आम्ही असा घालवला. छान वाटत होतं त्या झोपाळ्यावर. आणि त्यानंतर मग घरी यायला निघालो.
आणि चला आता ना डीमार्टमधनं काय काय खरेदी केलं ते तुम्हाला दाखवते. फार काही केलं नाही. आणि तुम्हाला सांगते, डीमार्टला गेलं ना पॉपकॉर्न खाल्ले नाहीत किंवा सोबत आणले नाहीत असं ना कधीच होत नाही. तिथले ते बटर पॉपकॉर्न जे असतात ना ते सर्वांनाच फार आवडतात. आणि डीमार्टमध्ये ना आम्ही अर्धा एक एक दीड तास फिरलोच जवळपास. फक्त आणि फक्त खायच्या वस्तू घेतल्या मुलांनी. आणि मी दुसरं काही घ्यायला गेली ना, नको राहू देत नंतर घेऊ, नको राहू देत नंतर घेऊ, असं चालू होतं. आणि मुलांना मात्र हवं ते घेऊन दिलं. आणि बघा आता मी दाखवते, बघा ह्या अगरबत्तीच्या जे पॅकेट दिसत आहेत ना याची प्राईस 75 होती आणि हे फक्त 25-25ला होते, त्यामुळे मी 2 घेऊन आले. त्यासोबतच हे जार बघा, मी अमरावतीच्या डीमार्टमधनं 2 आणले होते, तर मला 5 हवे होते, तर आज आणखी 3 मी घेऊन आलेले आहे. आणि एका जारची प्राईज ही 80 रुपीज आहे आणि जार खूप मस्त आहेत, स्ट्रॉंग आहेत छान. तर म्हटलं छान 5चा म्हणजे कोणतीही गोष्ट कशी सेटमध्ये असली ना तर खूप मस्त दिसते. तर 2 होते, आणखी 3 घेऊन आली, कारण मी तिथे किचनमध्ये जे काच लावलेले आहेत ना त्यावर 5 व्यवस्थित बसतात त्यामुळे. आणि अदर तर सर्व गोष्टीनं म्हणजे मी निवडून निवडून खायच्या गोष्टीसुद्धा एकावर एक फ्री असणाऱ्याच घेऊन आली. हे पापड आहेत हे सुद्धा एकावर एक फ्री होते. शिवाय केलॉग्स जे मुलं खातात ते पण एकावर एक फ्री होते. आणि मुलं तर मोठे मोठे पॅकेट घेत होते, मी म्हटलं नको, असे छोटे छोटे पॅकेट घ्या, मोठं तुम्ही कितीही घ्या ना मुलं लगेच संपवतात, त्यामुळे मी असे छोटे छोटे पॅकेट घेऊन येत असते. त्यानंतर हा एक ब्रशचा सेट होता, तोही म्हणजे कमी प्राईजमध्येच होता. आणि हे गुड नाईटचे जे लिक्विड असतात ते तर म्हणजे मार्केटमधनं आपण घेतो ना, तर इथे माझे 50 रुपये सेव्ह झालेत. आणि असं बरंचसं फक्त खाण्याच्या गोष्टी घेऊन आलोत. महत्त्वाचं म्हणाल त्यात तर फक्त जार होते आणि टूथब्रश होते, सोबत अगरबत्ती वगैरे होती. पण तरी मी हॅपी आहे, कारण जार मला म्हणजे गेल्याबरोबर तर मी जारच्याच काउंटरवर गेली आणि मला तिथे ते दिसतही नव्हते, तर यांनी मला ते शोधून दिलेत. म्हटलं बरं झालं माझे जार तरी मिळालेत. सो बघा अशी ही एवढीशी शॉपिंग केलेली आहे डीमार्टला. आणि प्रत्येक वेळेस गेलं ना मला एकच म्हणतात, मुलं आहे सोबत काहीच घेऊ देत नाहीत, मुलं नसताना आपण येऊ आणि तुला हवं ते घेऊन देईल. पण अजूनही तो दिवस निघालेला नाही. आता वाट पाहते आहे तो दिवस कधी उजाडतो त्याची. सो बाहेरनं आल्यावर ना स्वयंपाक करायचा खूप खूप जास्त कंटाळा येतो मला, आणि तुम्हीही याशी नक्कीच रिलेट कराल. घरात कितीही कामं केले ना तेवढाच कंटाळा येत नाही, पण बाहेरनं आल्यावर फार कंटाळा येतो.
सो त्यासाठी ना आज मस्त सोप्या सोपी डिश बनवायचं इथे मी ठरवलेलं आहे. तर मस्त अशी ठेचा आणि मिसळची भाकर, म्हणजे त्याला कैन्याची भाकरसुद्धा म्हणतात, तीच बनवण्याचा प्लॅन आहे. आज जरा वेगळ्या पद्धतीने ठेचा बनवत आहे. तर मी काय केलं, छान मिरच्या थोड्या भाजून घेतल्या, साईडला केल्या, त्यामध्ये तेल टाकलं, त्यामध्ये जिरं, लसूण भरपूर आणि अर्धा चिरलेला कांदा टाकला आणि कांदा नाही सॉरी टोमॅटो टाकला आणि मस्त भाजून घेतला. आणि त्यानंतर थंड झाला की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ आपापल्या चॉईसनुसार असतं. सो आणि ठेचा ना मी नेहमी ठेचूनच करते. ठेचलेल्या ठेच्याची चव ना काही न्यारीच असते, खूप मस्त लागते. आणि तुम्ही जर तुम्हाला वेळ नसेल तर ऑब्वियसली मिक्सरमध्ये फिरवू शकता, पण अशा टाईपनं ठेचलेला जो ठेचा असतो ना खरंच अप्रतिम लागतो. सो चला, ठेचा बनवून झालेला आहे. आणि मला ना भयंकर म्हणजे भयंकर भूक लागली होती, त्यामुळे असं वाटत होतं की कधी एकदाची भाकर करते आणि मीच आधी जेवायला बसू की काय, पण असं कधीच होत नाही, नाही का. म्हणजे आधी सर्वांना गरम गरम सर्व करायचं असतं आणि त्यानंतर मग आपला नंबर लागत असतो. पण आज मला खरंच असं वाटत होतं की सर्वात आधी मीच जेवून घेऊ की काय, पण सर्वांनाच भूक लागली होती, त्यामुळे मग आधी मस्त भाकर करायला घेतली बघा. आणि भाकर करताना ना ते पीठ मस्त असं मळून घेते मी आणि पाणी मी थंडच घेत असते, कारण मिसळच्या जी भाकर असते, कैन्याची भाकर, त्याला गरम पाण्याची वगैरे काही गरज नसते, कारण उडीदामुळे त्यामध्ये मस्त असा चिकटावा हा आलेला असतो. तर जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना त्याच प्रकारे मी हेही पीठ मळून घेत असते आणि छान अगदी म्हणजे चुरून घेते, त्याला मुरू देते 5-10 मिनिट. त्याने ना भाकर खूप मस्त बनते आणि फुलतेही छान. सो बघा, पीठ छान मळून झालं आणि आत्ता भाकरी करायला सुरुवात करत आहे. आणि मुलांच्या ना अशा चेकरा घालणं चालूच आहे, कारण त्यांनाही भूक लागली होती. आणि आम्ही ज्या हॉटेलला थांबलो होतो ना, एक विचार होताही केलाही होता की आपण इथे जेवणच करून घेऊ की काय, पण आई घरी होत्या, पण म्हटलं नको, घरी गेल्यावर पुन्हा त्यांच्यासाठी स्वयंपाक हा करावाच लागतो, त्यापेक्षा सर्वांसाठीच करू आणि पैसेही वाचवू, कारण तसंही हॉटेलवर आम्हाला जेवायला कुणालाच आवडत नाही. नाश्ता वगैरे करायला फार आवडतो, पण असं भाजी पोळीचं जेवण म्हटलं की नकोच वाटतं. सो आता इथे फायनली ही माझी शेवटची भाकर आहे. सर्वांना इथे भाकरी बनवून दिल्यात, छान जेवू घातलं आणि आत्ता ही शेवटची भाकर आहे माझी. बाहेरनं आलं की कसं स्वयंपाकाचा किंवा इतर कामाचा फार कंटाळा येतो. अशा वेळेस असं वाटतं की भरभर भरभर कामं आटपून कधी एकदाची आराम करते किंवा झोपायला जाते. पण नेमकंच कंटाळा आलेला असला ना की हातपायही भरभरभर चालत नाहीत आणि इतका हळूहळू माझा इथे स्वयंपाक चालू होता की म्हणजे मलाच आश्चर्य वाटत होतं की आपल्याला तसं 10 ते 15 मिनटात भाकरी काही इझिली होऊन जातात, पण आज ना मला फार वेळ लागत होता. अगदी हातची भाकरसुद्धा कितीदा पडत होती आणि मला चटकाही लागला, पण फायनली भाकर केली.
आणि छान आधी जेवण केलं. आणि बघा, म्हणजे कोणतीही वस्तू अशी घरात आली ना, कधी एकदा तिला क्लीन करते आणि त्या म्हणजे वापरायला घेते, असं माझं होत असतं. तर आत्ताही खरंच कंटाळा आलेला होता, तरी पण भांडी घासली. आणि आता हे जे जार आहेत ना, हे मी क्लीन करून ठेवणार आहे. म्हणजे सकाळीच कसं मला त्यांना यूज करता येईल, कारण घाई लागलेली असते की कधी मी त्याला यूज करते आणि कधी त्याच्यासाठी जी जागा ठरवलेली मी इतक्या दिवसाची तिथे ठेवून देते आणि कसा त्याचा लूक येतो हे सर्व ना मला म्हणजे खूप घाई झालेली असते, पाहायचं असते. त्यामुळे म्हटलं जाऊ देत, एवढं काम आता करूनच घेते. तर हे जार मस्त मी क्लीन केलेत आणि सुकायला ठेवून दिलेत. आणि माहिती आहे का, मला कितीही कंटाळा का आलेला असू देत ना, पण माझं काउंटर टॉप ना हे मला नेहमी क्लीन लागतं म्हणजे लागतंच. तर आता ना आरोहीचे पप्पा इथे मला ओरडतही होते की तू बोलत आहे, कंटाळा येत आहे, कंटाळा येत आहे, कशाला करत बसते, चल ना झोपून राहा. आणि त्यांची तर नाईट होती, त्यामुळे ते त्यांना ड्युटीवर जायचं होतं. तर बोलले दरवाजा लाव आणि झोपून राहा, ते सकाळचं सकाळी करशील. पण माझ्याने ते होतच नाही. मला माझं काउंटर टॉप अगदी नीट आणि क्लीन लागतं, कारण त्यावर मग आपला सकाळच्या कामांचा स्पीड आणि आपला मूड हा डिपेंड असतो. आणि सकाळी उठल्या उठल्या मस्त क्लीन सर्व काही मिळालं ना, खरंच मला ना खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि कामं करायची इच्छा पण होते. सो चला आता मी माझा काउंटर टॉप इथे मस्त असा क्लीन करते. व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की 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 करा आणि छान छान कमेंटही करा. चला तर मी तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. बाय, टाटा.